दिल्लीपर्यंत पोहोचवायचं आहे. त्याच्यामुळे सर्व आदिवासी बंधू भगिनींना विनंती आहे की आपण रॅलीमध्ये एका रांगेत जायचं आहे. आदिवासींच्या एकजुटीचा,
विजय असो, विजय असो,
आदिवासींच्या एकजुटीचा,
विजय असो, विजय असो.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
माझ्या बंधू भगिनींना एक विनंती आहे की आपण महिलांना पुढच्या रांगेत ठेवायचं आहे. महिलांना विनंती आहे की त्यांनी पुढे आपल्या पुढे येऊन रांगेत उभं राहायचं आहे. सर्व महिला कार्यकर्त्या ज्या आपल्या आलेल्या आहेत त्यांनी पुढे यायचे आहे.
ठरल्याप्रमाणे जमलं जमलेले सर्व समाज बांधव आरक्षणाविरोधामध्ये ठरल्याप्रमाणे जमलेले समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत.
महिलांची लाईन पुढे असेल, त्याच्या मागे आपले जेंट्स असतील. तर सर्व लेडीजना एक विनंती आहे की आपण दोन दोनच्या रांगेत उभं राहायचं आहे.
हा आपला आवाज पालघर जिल्ह्यात तर पोहोचवायचा आहे, पण हा आपल्याला पूर्ण
कालम काका करे पुकार,
उलगुलान उलगुलान
महाराष्ट्रामध्ये पुरवायचा आहे, पोहोचवायचा आहे.
कालम काका करे पुकार,
जोहार,
उलगुलान उलगुलान
बिरसा मुंडा करे पुकार.
उलगुलान उलगुलान.
डीजेच्या पाठीमागे सर्व महिलांनी एकत्र यायचंय. आपण सर्वांनी महिलांना पुढे ठेवायचंय.
डीजेची गाडी थोडी पुढे घ्यायची, त्याच्या मागे महिलांची रांग असेल आणि त्याच्या मागे पुरुषांची रांग असेल. आदिवासींच्या एकजुटीचा.
चार रस्त्यावर जमलेल्या सर्व बंधूंना विनंती आहे, आदिवासी बंधूंना विनंती आहे की त्यांनी डीजेच्या गाडीच्या पाठीमागेच यायचं आहे.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे की तिने पुढे पुढच्या रांगेत उभं राहायचंय. जे समोर आपले बांधव उभे आहेत त्यांनी थोडं साईडला राहायचंय. आपली डीजेची जी गाडी आहे ती पुढे ठेवायची आहे आणि सर्व महिलांना विनंती आहे
गाडीच्या पुढे कोणीही जायचं नाहीये, सर्वांनी गाडीच्या पाठीमागेच यायचं आहे.
आणि सर्व महिलांनी चार चारच्या रांगेत उभं राहायचं आहे. महिलांची रांग पुढे असेल.
जोहार, जय आदिवासी.